तुमचं नाव सांगा आणि तुमच्याकडे कोणतं पद आहे?
नमस्कार, मी बालाजी सूर्यवंशी, आगार व्यवस्थापक, एस टी मंचर आगार.
जे आता पंढरपूर एस टी चालू झाली त्याबद्दल काय सांगा?
हा, मला ग्रामस्थ भेटले होते किंवा मग आम्हाला दर एकादशीला आम्हाला पंढरपूरला जायचं आहे, आमचे पन्नास एक लोक असतात, तर त्याप्रमाणे अवसरी मार्गे पंढरपूर चालू करा, तर त्यासाठी मी त्यांना होकार दिला होता. त्यानंतर माननीय वळसे पाटलांनी पण, पाटील साहेबांनी पण आम्हाला फोन करून सांगितलं होतं की त्यांना एक दर एकादशीला एक पंढरपूरची गाडी चालू करा. त्याप्रमाणे आम्ही सोळा ऑगस्टला आम्हाला पंधरा ऑगस्टला सांगितलं होतं, सोळा ऑगस्टला आम्ही गाडी पाठवून दिली होती. पण त्याच्यानंतर आमच्याकडे रूट नव्हता किंवा त्याच्यानंतर ते जे मार्ग असतो तो नाही, सर्व्हिस नव्हती. ते सर्व्हिस वगैरे करून आम्ही हे परत या या एकादशीला आम्ही त्या मार्गे पंढरपूर मार्गे अक्कलकोटपर्यंत गाडी चालू केलेली आहे.
ही जी एस टी आहे ही एक महिन्यापूर्वीच चालू झाली होती.
हो, एक महिन्यापूर्वी चालू झाली,
पण आता
सोळा ऑगस्टला पहिल्यांदा.
तुम्ही आता सांगताय की वळसे पाटील साहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं एस टी चालू होणार करा म्हणून, मात्र याचं श्रेय कुठंतरी महाविकास आघाडी घेताना दिसते. महाविकास आघाडीमध्ये आमच्या प्रयत्नातून एस टी चालू झाली, नक्की हे श्रेयवादाची लढाई चालली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी राजकीय श्रेयवादाबद्दल काय बोलू इच्छित नाही, त्याबद्दल मला माफ करा.
मात्र यामध्ये जी एस टी चालू झाली याच्यामध्ये मोलाचा वाटा कुणाचा राहील?
नाही, असं म्हणता येणार नाही. प्रवाशांनी मागणी केली, त्यांची गरज असेल तर आम्हाला बस चालू करावी लागते. त्याप्रमाणे सन्माननीय साहेबांनी पण सांगितलं आणि प्रवाशांनी पण आम्हाला हे केलं, मागणी केली होती, त्याप्रमाणे आम्ही ते बस चालू केलेली आहे.
वळसे पाटील साहेबांनी.
प्रवाशाची सेवा, प्रवाशाची सोय हे आम्ही प्राधान्याने ठेवलेलं आहे.